अधिकारी व कर्मचाऱ्यांची मिलीभगत, 10 दिवसात डांबरीकरण रस्ता क्रॅक, पुलाला सुद्धा गेले तडे. दर्यापूर तालुक्यातील लेहगाव रेल्वे येथे 10 दिवसापूर्वी लेहगाव फाटा ते लेहगाव गावापर्यंत डांबरीकरण रस्ता करण्यात आला होता. मात्र 10 दिवसानंतर रस्त्याला संपूर्ण क्रॅक पडले आहेत व ठिकठिकाणी गड्डे सुद्धा पडलेले आहेत. रोडची दबाई व्यवस्थित न केल्याने हा प्रकार घडला असावा असं नागरिकांमधून बोलल्या जात आहे व या रोडवरील 2 पूल या रोडवर बांधण्यात आले आहेत. त्यामधील एका पुलाला तळे सुद्धा गेलेले आहेत. ठिकठिकाणी जुन्या भिंतीवरच हा नवीन पूल उभारण्यात आला होता, त्यामुळे याला लवकरच तडे गेले व दुसरा जो पूल नवीन पूल उभारण्यात आला त्यामध्ये लोखंड वापरण्यात आलं नाही, त्यामुळे तो पूलसुद्धा थोड्याच दिवसात अशाच प्रकारे खराब होण्याच्या मार्गावर आहे. मात्र सार्वजनिक बांधकाम विभाग डोळेझाक करत असल्याचा आरोप आता होत आहे. एवढा खराब रोड होऊन सुद्धा सार्वजनिक बांधकाम विभाग रोड चांगला झाल्याचा गवगवा करत आहे. यावरून असं समजते की ठेकेदार व अधिकाऱ्यांची मिलीभगत आहे.